मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. सर्वप्रथम सर्व सोलापूरकरांना सूफी परंपरा पुढे चालविणाऱ्या आणि जातीय सलोखा निर्माण सोलापूर शहरात निर्माण करणाऱ्या आमचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या येणाऱ्या यात्रेस यात्रेची सर्व सोलापूरकरांना हार्दिक शुभेच्छा. आज सोलापूर शहर गुण्यागोविंदाने नांदत असताना, येथील सर्व धर्मीय एकोप्याने राहत असताना आज अनेक हिंदू मुस्लिम समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमात हरिहरीने भाग घेतात, तसेच मुस्लिम बांधव हिंदूच्या कार्यक्रमात भाग घेत असतात. असे असताना शहरातील काही समाजकंटक सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला गालबोट लावण्याकरिता T राजासारख्या भडकाऊ भाषण देणाऱ्या आंध्र प्रदेशच्या एका नेत्याला आणून त्याची जाहीर सभा ठेवलेली आहे. हा T राजा जेथे जातोय ते आग लावण्याचे काम करतो. फक्त फक्त आणि फक्त एका वैशिष्ट्य धर्माबद्दल त्यांच्या विरोधात भडकाऊ भाषण देऊन तरुणांना भडकविणे हेच काम तो करत असतो. सहा तारीख शनिवार रोजी तो सोलापुरात येणार आहे. त्या तुमच्या हिंदू जनजागृती संघटनेच्या का कुठल्याही कार्यक्रमास आमचा विरोध नाही, परंतु जे कार्यक्रम आपण ठेवलेला आहे, ज्या कार्यक्रमाला ज्याला बोलवलेलं आहे त्याला आमचा विरोध आहे. T राजा हा येणार आहे आणि त्याची सभा ठेवली तुम्ही कुठं? कन्ना चौक. कन्ना चौक कुठं आहे? हाशिम पीर मस्जिद ट्रस्ट आहे परिसरात. हा परिसर संवे संवेदनशील असताना त्या ठिकाणात ठिकाणावर त्याच्या भाषण कसं काय त्या संघटनेने ठेवली? म्हणून आज आम्ही आमच्या संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्यात आम्ही हिंदू राष्ट्रसेनेच्या कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमास जे विशेषतः गड्ड्या यात्रेच्या निमित्तामध्ये होत आहेत त्याला परवानगी देऊ नये, अन्यथा त्यांच्या या कार्यक्रमामुळे सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला गालबोट लागेल, आमच्या सोलापूर शहराला शहराच्या प्रतिमेला काळीमा फासलं जाईल, हे लक्षात ठेवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.